नमस्कार, दैनिक मावळमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी विशाल कुंभार. आपल्यासोबत वडगाव शहराचे भारतीय जनता पार्टी पक्षाचे पदाधिकारी मकरंदजी बवरे आहेत. दादा, स्वागत आहे तुमचं दैनिक मावळमध्ये. खरं तर प्रचार आता शेवटच्या टप्प्यात, शेवटच्या दिवसाला आलेला आहे. एक भारतीय जनता पार्टीचे जबाबदार पदाधिकारी म्हणून काय तुमचा अनुभव राहिलेला आहे संपूर्ण प्रचारामध्ये आणि किती विजयाचा विश्वास तुम्हाला वाटतो?
नमस्कार, खूप खूप धन्यवाद तुमचे. निवडणुकीच्या रणधुमाळीमध्ये भारतीय जनता पार्टी <clears throat> पूर्ण ताकदीने उतरलेली आहे. जसं आरक्षण जाहीर झालं, निवडणुकीच्या तारखा जाहीर झाल्या, तेव्हापासून भारतीय जनता पार्टी मैदानामध्ये उतरलेली आहे. वडगावला ज्या पद्धतीनं विकास कामं होत आहेत असा दावा केला जातो आणि जे सर्व नागरिकांच्या समोर आहे ते बघता विकास कामं खरोखरीच त्या पद्धतीने झाली आहेत का यावर शंका व्यक्त करण्यासाठी खूप मोठा वाव आहे. आणि याचसाठी चेहरा नवा पण वडगावला बदल हवा हे भारतीय जनता पार्टीने ठरवलं आणि त्यासाठी आमचे नगराध्यक्षाचे उमेदवार कुमारी मृणालताई गुलाबराव म्हाळसकर यांना यांना मैदानात उतरवलं. त्यांच्या साथीने सतरा प्रभागांमध्ये जे शिलेदार आम्ही उतरवलेले आहेत ते सगळे तरुण वर्गातील सुशिक्षित सुसंस्कृत असे उमेदवार आहेत. या सर्व लोकांकडून <clears throat> निवडणुकीची तयारी करून घेताना, त्यांना वेगवेगळे अनुभव कथन करताना, कशा पद्धतीनं कामकाज चालतं हे सांगत असताना, त्यांच्या मुलाखती घेताना, त्यांचे फॉर्म भरत असताना अशा अनेक विविध वेगवेगळ्या गोष्टींचा अनुभव आला. त्याचबरोबर लोकांना या गोष्टी शिकवत असताना मलाही अनेक गोष्टी शिकायला मिळाल्या आणि भारतीय जनता पार्टीकडून गेले अनेक वर्ष एक जबाबदार पदाधिकारी म्हणून काम करत असताना जे काही अनुभव आले हे सर्व अनुभव या सर्व आमच्या भारतीय जनता पार्टीच्या शिलेदारांना ज्ञानरूपी वाटताना मनाला खूप समाधान मिळालं. आणि विजयाच्या खात्रीचं म्हणाल तर सर्व तरुण रक्त, सळसळतं रक्त, चैतन्यदायी सगळे व्यक्तिमत्व आहेत. त्यांना आपल्या गावासाठी काही करून दाखवायची प्रबळ इच्छाशक्ती आहे. तर निश्चितच आम्ही येणाऱ्या निवडणुकीमध्ये विजय मिळवू अशी पूर्ण खात्री आहे.
निवडणुकीमध्ये विजय मिळू असं आपण म्हणता, मात्र या ठिकाणी लोकप्रतिनिधींनी भारतीय जनता पार्टी पक्षाचा उमेदवार निवडून आला तर विकास कोण करेल अशा पद्धतीचा प्रश्न उपस्थित केला, त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
खरं तर <clears throat> थोडंसं आश्चर्य वाटलं आजचा व्हिडिओ बघून की विकास कोण करणार. मुद्दा असा आहे की जर का आमदार म्हणून तुम्हाला तालुक्यातल्या नागरिकांनी निवडून दिले तर मग विकास कामं करताना जे माझ्या पार्टीचे नगरसेवक किंवा निवडणुकीमध्ये उतरलेले लोक जे निवडून आलेले आहेत, मग ग्रामपंचायत असेल तर ग्रामपंचायतीचे सदस्य जे माझ्याच पार्टीचे निवडून आलेत मी त्यांच्यासाठी काम करणार अशा पद्धतीची जर का विचारसरणी जर का कोणाची असेल तर निश्चितच ते तालुक्यासाठी खूप धोक्याची सूचना अशी म्हणावी लागेल. कारण की जेव्हा आपण सर्वोच्च पद तालुक्याचं भूषवत असतो तेव्हा आपण सर्व लोकांसाठी, सर्व मतदारांसाठी बांधील असतो. ठराविक लोकांसाठी, ठराविक प्रभागासाठी किंवा आपल्याच पक्षाच्या लोकांसाठी फक्त आपण त्यांना उत्तरदायित्व आपल्याकडे नसतं, तर पूर्ण तालुक्याचं उत्तरदायित्व असतं. त्यामुळे अशा पद्धतीचं वक्तव्य जेव्हा आलं तेव्हा खरोखरीच ती एक पुन्हा एकदा दुर्दैव म्हणावं लागेल. परंतु एक आशावाद असा आहे की मी आमच्या मृणालचं विशेष कौतुक करेन की काही दिवसापूर्वी एक मुलाखत तिने दिली होती, तिला अशा पद्धतीचा प्रश्न विचारण्यात आला की समोर प्रचंड ताकद आहे, जनाधार असलेले आमदार आहेत, कशा पद्धतीनं या आव्हानाकडे बघता, तेव्हा त्यांनी अतिशय <clears throat> समंजस आणि परिपक्व असं उत्तर दिलं होतं की आमदार जरी दुसऱ्या पक्षात गेलेले असले तरी आजही ते आम्हाला आमच्याच कुटुंबातले वाटतात, ते संघाचे स्वयंसेवक आहेत आणि काही गोष्टींमुळे त्यांना त्यांची विचारधारा सोडून दुसऱ्या पक्षाकडे जायला लागलं तरीसुद्धा आजही ते आमच्या कुटुंबातील सदस्यच आहेत. अशा पद्धतीचं त्यांनी जे उत्तर दिलं होतं तर मला निश्चित खात्री आहे की येत्या दोन तारखेला मतदान झाल्यानंतर तीन तारखेला जेव्हा निकाल लागेल तेव्हा भारतीय जनता पार्टी सत्तेत आल्यानंतर मात्र आमची मृणाल म्हणजेच वडगावची मृणालताई ही कुठलाही दुजाभाव करणार नाही आणि भारतीय जनता पार्टी सहित विरोधकांचे जे कोणी नगरसेवक निवडून येतील, अर्थात जर आले तर तर या सगळ्यांसाठी ती त्याच तडफेने, त्याच आत्मीय भावनेने काम करेल असा आशावाद मी आपल्या निमित्ताने व्यक्त करतो.
धन्यवाद.